नंदुरबार शहरात सैन्यदलाच्या स्मरणार्थ निघाली तिरंगा रॅली. हजारोंच्या संख्येने जिल्हावासीय तिरंगा रॅलीत सहभागी. नंदुरबार शहरात भारतीय जनता पक्षासह विविध पक्ष संघटनांमार्फत ऑपरेशन सिंदूरमध्ये सैन्य दलाने केलेल्या कामगिरीबद्दल भारतीय सेनेच्या सन्मानार्थ नंदुरबार शहरात तिरंगा रॅली काढण्यात आली. शहरातील हाट दरवाजा, हुतात्मा स्मारक, गणपती मंदिर, सोनार गल्ली, साक्री नाका ते परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला. लहानपणापासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी या रॅलीत सहभाग घेऊन सैन्यांना अभिवादन केले. कुठलाही पक्षभेद न करता सर्वांनी एकत्र येत काढलेल्या तिरंगा रॅलीचे कौतुक संपूर्ण जिल्ह्यात होत आहे.
माता की वंदे वंदे.
करण्याचं काम केलं. आपल्या देशाला कुठलं नुकसान न पोहोचवता विमानतळ होते, एअरबेस बेस होता. त्यांचा पराक्रम, तिन्ही सैनिकांचं त्यांचं नेतृत्व, या सर्वांच्या की आम्ही पण कमी नाही आहे, आम्ही देशाची मान उंचावली आहे. पंतप्रधानांनी काश्मीर राज्यामध्ये आपल्या गोळ्या झाडल्या.
आणि मोठा या ठिकाणी बाजूला पोलीस चौकी.
माता की जय, भारत माता की जय.
दोन मिनिटं शांत उभं. सर्व नागरिकांना आता विनंती आहे, दोन मिनिटांसाठी आपण श्रद्धांजली देण्यासाठी स्तब्ध उभा राहणार आहोत. सर्वांनी स्तब्ध उभं राहायचंय, कोणी हालचाल करणार नाही.
भारत माता की जय, वंदे भारत माता की जय, वंदे वंदे जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
जो आपल्या पर्यटक बांधवांवरती जो पाकिस्तानकृत जे अतिरेकी आहेत यांनी जात, धर्म, पंथ विचारून जो अमानुषपणे गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये सव्वीस जण आपले मृत्युमुखी पडले, तर या सगळ्यांना कारणीभूत असलेला पाकिस्तान आणि त्यांना जो संदेश आपल्या भगिनींनी दिला की तुमच्या ज्या जाऊन पंतप्रधान मोदी यांना सांगा. आणि त्याच वेळेला भारताचे सन्माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी आपल्या सगळं तिघ सैन्याचे संयुक्त असं ऑपरेशन, या ऑपरेशनाला त्यांनी नाव दिलं सिंदूर. आणि या सिंदूर ऑपरेशनाच्या माध्यमातून जे पाकिस्तानमधील दहशतवादी तळे होते त्या सगळ्या तळ्यांना आणि तिथं बसलेले आतंकवादी, या सगळ्या आतंकवादींच्या ज्या गुप्त स्थानं होते त्या ठिकाणी बॉम्ब हल्ले करून त्यांचे सगळे ते नष्ट केले. तसेच एवढ्यावरच भारतीय सेना थांबली नाही, तर त्यांनी ज्या ज्या ठिकाणी पाकिस्तानचे एअरपोर्ट असतील किंवा वायुदलाचे त्यांचे विमानतळ असतील, अशा या ठिकाणी सगळं त्यांचं नष्ट केलं. आणि त्यावेळेस पाकिस्तान हा घुटण्यावरती आला, त्याला कळालं की आपण भारतासोबत लढू शकत नाही, म्हणून त्याने शरणागती पत्करली.
या ठिकाणी त्यांना जात आणि धर्म विचारून त्यांची निर्घृण हत्या केली. पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी या केलेल्या निंदनीय प्रकाराचा संपूर्ण देशभर या ठिकाणी संतप्त भावना या ठिकाणी निर्माण झाल्यात आणि याच अनुषंगानं प्रधानमंत्री विश्वगुरू नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय लष्करानं धडक कारवाई केली. पाकिस्तान पुरस्कृत जे जे अतिरेकी तळं होती त्या त्या ठिकाणी जाऊन ते उद्ध्वस्त केलेत. दोनशेहून अधिक अतिरेक्यांना ठार केलं. इतकंच नव्हे तर पाकिस्तानच्या सरजमिनीत असलेले लष्करी तळ ते देखील आपल्या लष्करानं या ठिकाणी उद्ध्वस्त केले. आणि म्हणून आज समस्त नंदुरबार जिल्हावासियांच्या वतीनं तिरंगा रॅली रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीमध्ये दहा हजाराहून अधिक नागरिक सहभागी झालेत. जात जात पंथ धर्म विसरून सगळ्यांनीच सांगितलं की आम्ही लष्कराच्या सोबत आहोत, आम्ही भारतीय सैन्याच्या सोबत आहोत, आम्ही प्रधानमंत्रीजींच्या सोबत आहोत, अशा प्रकारचा नारा या ठिकाणी बुलंद केला आणि एक इशारा दिला की खबरदार पाकिस्तान, भविष्यामध्ये जर अशा प्रकारचं कृत्य करण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमचं लष्कर तुमचं देशाचं या ठिकाणी जगाचा इतिहासा जगाचा नकाशावरनं नाम निशाण मिटवल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चितपणाने या ठिकाणी सांगतो.
भारत माता की जय, माता की जय.
हिंदुस्थानच्या काश्मीरमधील पहलगाम येथे ज्या पद्धतीनं पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी निर्दोष पर्यटकांवर त्यांची जात आणि धर्म विचारून त्यांची निर्दोषपणानं निर्दयपणानं या ठिकाणी हत्या केली.
संपूर्ण देशभरामध्ये या संदर्भात संतप्त भावना, तीव्र भावना निर्माण झाल्यात आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानला आता धडा शिकवलाच गेला पाहिजे अशा प्रकारची जनमानसामध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटली आणि त्या अनुषंगानं आपल्या देशाचे कणखर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी लष्कराला आदेश दिलेत. आपल्या देशाच्या सैनिकांनी पाकिस्तानच्या सरजमिनीत जाऊन पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांची तळं नष्ट केलीत. जेवढे अतिरेकी होते त्या दोनशेहून अधिक अतिरेक्यांना ठार केलं. इतकंच नव्हे तर पाकिस्तानच्या वेगवेगळ्या ठिकाणी लष्करी तळं जे होती ती लष्करी तळं देखील आपल्या सैन्यानं उद्ध्वस्त केली आणि या शौर्याचं संपूर्ण देशभर या ठिकाणी कौतुक होत आहे. पाकिस्तानला आता या जगाचा नकाशावरनं मिटवलं पाहिजे, नामोनिशान या ठिकाणी मिटवलं पाहिजे अशा प्रकारची भावना संपूर्ण भारतवासियांची होत असताना लष्करानं धडक कारवाई केली. त्या ठिकाणी पाकिस्तानला नमवलं, चुकवलं आणि अशा पद्धतीनं या कारवाईच्या समर्थ दे समर्थन देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी आज नंदुरबार जिल्हावासीच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आली. सर्व जाती धर्माच्या पंथांच्या लोकांनी या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालेत आणि या ठिकाणी सांगितलं की आम्ही लष्कराच्या सोबत आहोत, आम्ही प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या सोबत आहोत. आणि अशा पद्धतीनं धाडस या ठिकाणी पाकिस्ताननं पुन्हा केलं तर पाकिस्तान या जगाच्या नकाशावरनं मिटल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीनं देखील या ठिकाणी एकत्रितरित्या सर्वांनी एक सुरात सांगितलं की वंदे मातरम, भारत माता की जय, लष्कराला नमन वंदन केलं. त्या सगळ्या जे जे नागरिक या ठिकाणी सहभागी झाले त्या सगळ्यांचा आभार या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
India Times twenty four into seven न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.